नमस्कार मंडळी, Annapurna khadyapakkruti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही चिकन रोल, चिकन लॉलीपॉप खाल्ले असतील, तर आज आपण व्हेज लॉलीपॉप रोल हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आता या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत, त्यानंतर तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, चाट मसाला घेतलेला आहे, बेडगी मिरची मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेले आहे, दोन चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, जिरं मोहरी घेतलेले आहे, अर्धा चमचा आलं आणि लसूण घेतलेले आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे व आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मग असं ठेचून घ्यायचं आहे चांगलं. आपला ठेचा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता उकडलेला बटाटा आहे तो किसून घेणार आहोत. असा बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्ही बटाटा मॅश पण करू शकता, पण शक्यतो बटाटा किसूनच घ्या. बघू शकता आपला बटाटा किसून झालेला आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये जो मिरचीचा ठेचा केला होता तो घालून घ्यायचा आहे. मग हळद घालून घ्यायची आहे थोडीशी. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. व हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे बटाट्याचं. आपण आता बटाट्याच्या मिश्रणाला फोडणी देणार आहोत. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता ह्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहे, मग परतवून घ्यायची आहे एक ते दोन मिनिटं चांगली. त्यानंतर आपण जे बटाट्याचं मिश्रण केलं होतं ते घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये व एक ते दोन मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या रोलमधलं आतलं स्टफिंग तयार झालेलं आहे बटाट्याचं. इकडे ब्रेडचा स्लाइड्स घेतलेला आहे. आपण आता त्याच्या चारी बाजूने कडा कापून घेणार आहोत. अशा सुरीच्या साहाय्याने चारी बाजूने कडा कापून घ्यायच्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता दोन चमचे मैद्याचं पीठ घालून घेणार आहोत.
व दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घ्यायचं आहे व बेडगी मिरची मसाला घालून घ्यायचा आहे कलर येण्यासाठी. इकडे फूड कलरचा वापर नाही केलेला आहे मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. व या मिश्रणामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालणार आहोत. आपलं लॉलीपॉपचं जे वरचं आवरण असतं ते तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशी थिकनेस झाली पाहिजे. आपलं मैदा व कॉर्नफ्लॉवरचं बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजेच लॉलीपॉपचं आवरण. आपण आता या ब्रेडच्या स्लाइड्सवर बटाट्याची भाजी केली होती ती घालून घेणार आहोत. अशी स्पॅच्युलाच्या साहाय्याने घालून घ्यायची आहे ब्रेडवर. अशी सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे, सगळीकडे लावून घ्यायची आहे एका बाजूने. बघू शकता आपली भाजी लावून झालेली आहे. त्यानंतर आपण आता याचे रोल तयार करणार आहोत. असं रोल तयार करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आपला रोल तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता हे रोल जे बॅटर केलं होतं मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या पिठाचं, त्याच्यामध्ये आपण आता हे रोल डीप करायचे आहेत. असे डीप करून घ्यायचे आहेत, असे घोळवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये हे रोल घालून घेणार आहोत. तेलामध्ये चांगले मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता चांगला मस्तपैकी कलर आलेला आहे. आपले व्हेज लॉलीपॉप रोल पण तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही व्हेज लॉलीपॉप रोल ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.